नमस्ते, मी डॉक्टर सतीश पत्की कोल्हापूरमध्ये 1987पासून कार्यरत आहे. कोल्हापूरच्या पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म आमच्याकडे 1996 साली झाला आहे. तर आज आपण बघणार आहोत ह्या IVF तंत्रज्ञानामध्ये किंवा इव्हन इतर उपचारांच्यामध्ये वंध्यत्वाच्या की स्पर्म फ्रीजिंगचा फायदा काय. Sperm Freezing म्हणजे काय की पुरुषाचे जे शुक्रजंतू असतात ते आपण गोठवून ठेवू शकतो आणि ते गोठवले जातात ते -196 डिग्री इतक्या कमी तापमानामध्ये ते शुक्रजंतू गोठवून आपण सुरक्षित ठेवतो आणि मग जेव्हा पाहिजे त्याचा वापर आपण करून पुन्हा गर्भधारणा त्याच्या पत्नीला आपण करण्यासाठी मदत करू शकतो. आता हे फ्रीजिंग मेल फॅक्टरसाठी किंवा Sperm Freezing हे कधी वापरलं जातं, तर ह्याचे 2-3 उद्देश आहेत. एक म्हणजे रेग्युलर उपचार पद्धतीमध्ये सुद्धा IVFचे उपचार असू देत, IUIचे उपचार असू देत, आम्ही प्रत्येक जोडप्यामधल्या पतीचे शुक्रजंतूंचे एक सॅम्पल आम्ही फ्रीज करून बॅकअप म्हणून ठेवतो. का बॅकअप म्हणून ठेवतो? तर असे अनुभव आम्हाला आलेत की उपचारांचा जो दिवस आहे तो दिवस ज्या दिवशी उजाडतो आणि जेव्हा आपण पतीला सांगतो की बाबा आज तुमचं सॅम्पलची आम्हाला गरज आहे, तर दुर्दैवानं काही वेळा त्यांना कुठला तरी व्हायरल इन्फेक्शन असतं. कोविडच्या काळात काही पती नेमकं त्या दिवशी प्रोसिजरच्या दिवशी त्यांना कोविड पॉझिटिव्ह टेस्ट आलेली असतात. काही वेळेला परगावून येत असतात, त्यांना येणं शक्य होत नाही, वाटेत कुठंतरी गाडीचा प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेला एक सॅम्पल आपण बॅकअप म्हणून ठेवलं की आपले उपचार हे चालू राहतात अनइंटरप्टेड. म्हणून प्रत्येक उपचाराच्या पेशंटच्या पतीचं एक सॅम्पल फ्रीजिंग करून ठेवायचंच, हे एक त्याच्या मागचं धोरण आहे. दुसरा फायदा कोणाला की जे पेशंट किंवा जे पती उपचारांसाठी उपलब्ध राहू शकत नाहीत, म्हणजे कोणते, तर काही वेळा ते मिलिटरीमध्ये असतात, आर्मीमध्ये असतात आणि त्यांना सुट्टी मिळत नाही उपचाराच्या वेळा, ते येऊ शकत नाहीत. काही पेशंटचे पती जे असतात ते ॲब्रॉड परदेशी असतात, त्यांना येणं शक्य असत नाही. तर ते हे जे सगळे लोक आहेत की ज्यांना उपचाराच्या वेळेला उपस्थित राहणं अशक्य आहे, त्या सर्व लोकांचं सॅम्पल आपण फ्रीज करून ठेवू शकतो आणि ते त्या त्या वेळेला आपण वापरू शकतो. तिसरा महत्त्वाचा उद्देश असा आहे की जेव्हा एखाद्या पुरुषाला कॅन्सर डिटेक्ट होतो आणि त्या कॅन्सरसाठी त्याला जर समजा केमोथेरपी घ्यायची, काही ऑपरेशन्स करायची, तर अशा वेळेला त्या केमोथेरपीमुळे, रेडिएशनमुळे त्यांचे स्पर्म निर्मितीही थांबू शकते. त्यामुळे अशा पद्धतीच्या पेशंटमध्ये सुद्धा स्पर्म आधी आपण गोठवून ठेवू शकतो आणि मग त्या पुरुषाची सर्व उपचार झाल्यानंतर जर जेव्हा त्याला pregnancy ची इच्छा होईल आपल्या पत्नीसाठी आणि त्यावेळेला जर त्याचा काउंट 0 आला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, आपल्याकडे ते सॅम्पल त्यांचं फ्रीज केलेलं असतं. आमच्या कोल्हापूरमध्ये ग्रामीण भागातला एक असाच मुलगा होता, तर त्याचं मॅरेज होण्याच्या आधीच त्याला कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्यावेळेला त्याचं वय साधारण 21-22 होतं. तर त्याचं सिमेन सॅम्पल आम्ही फ्रीज करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यावर उपचार झाले, टाटा कॅन्सरला जाऊन सर्जरी झाल्या, रेडिएशन झालं आणि त्याच्यानंतर तो बरा झाला. बरा झाला पण त्याचं स्पर्म काउंट बघितलं तर तो 0 आला होता. पण सुदैवानं आमच्याकडे त्याचे सॅम्पल फ्रीज केलेलं होतं, त्यामुळे त्याचं मॅरेज झालं आणि मॅरेज झाल्यानंतर pregnancy प्रसंग जेव्हा आला तेव्हा ते फ्रोझन सॅम्पलचा आम्ही उपयोग करून त्या जोडप्याला एक चांगल्या रीतीने हेल्दी मूल मिळालं. त्यामुळे Sperm Freezing हा एक अतिशय महत्त्वाचा भाग या सगळ्या उपचारांमध्ये आहे. त्या फ्रोझन स्पर्मचा उपयोग IVFसाठीच होतो असं नव्हे, IUI किंवा इतर सोप्या उपचारांसाठी सुद्धा फ्रोझन स्पर्मचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे IVFमध्ये फ्रीजिंग टेक्नॉलॉजी म्हणून जे येतात त्याच्यामध्ये 3 प्रकारची फ्रीजिंग असतात. स्त्री बीजांचं फ्रीजिंग करता येतं, स्पर्मचं फ्रीजिंग करता येतं किंवा दोघांच्या संयोगातून तयार झालेला गर्भ जो आहे त्याचं पण फ्रीजिंग करता येतं. आणि ह्या सगळ्यामुळं उपचारात येणारं यश आणि उपचाराची क्वालिटी आणि महत्त्वाचा म्हणजे कन्व्हिनियन्स हा निश्चितपणानं वाढलेला आहे.